राज्यात विधानसभा निवडणुका काही महिन्यावरती येऊन पोहोचल्या असतानाच आता मात्र मंत्री देखील हादरले आहेत. मंत्र्यांच्या आमदारकीला सध्या उद्धव ठाकरेंनी थेट आव्हान दिलं असल्यामुळे आमदारकी जाते की काय अशी चर्चा मंत्र्यांमध्ये सुरू झाली आहे. शिंदेगटातील या मंत्र्यांना सध्या आपण डेंजर झोनमध्ये असल्याचं सध्या दिसत आहे. त्यामुळे हे मंत्री पडणार, नेमकी कोण आहेत मंत्री यादी बघूया. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पहिले मंत्री आहेत ते शंभूराजे देसाई. हे उद्धव ठाकरेंना सोडून यांनी शिंदेगटात जाणं पसंत केले होते. मात्र आता विधानसभेच्या तोंडावरती त्यांना त्यांची निवडणूक अतिशय अवघड करून बसले आहेत. त्यांचा पराभव सत्यजित पाटणकर अवघ्या काही मतांनी करतील असा सर्वे सांगत आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत ते दीपक केसरकर. दीपक केसरकर यांच्याविरोधात उद्धव ठाकरे लवकरच एक मोहरा भाजपचा टिपतील. राजन तेली सध्या नाराज असल्याकारणाने शिंदेगटाकडून दीपक केसरकर यांना उमेदवारी मिळाली तर मात्र उद्धव ठाकरेंच्या गळाला राजन तेली लागू शकतात. यामुळे या भागातून दीपक केसरकरांचा करेक्ट कार्यक्रम होणार हे आता निश्चित दिसत आहे. पुढचे मंत्री आहेत ते तानाजी सावंत. भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत निवडून आले आहेत. त्यांना निवडून आणण्यामागे ज्ञानेश्वर पाटील, उद्धव ठाकरे यांचा खूप मोठा वाटा आहे. परंतु याच वेळेस शिवसेनेकडून ज्ञानेश्वर पाटील यांना उमेदवारी मिळत असल्याकारणाने तानाजी सावंत यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. राहुल मोटे आणि ज्ञानेश्वर पाटील यांनी एकत्र निवडणूक लढवली तर मात्र तानाजी सावंतांचा मोठा पराभव होऊ शकतो. त्यानंतर पुढचे आहेत ते म्हणजे गुलाबराव पाटील. हे शिंदेगटात गेलेले मंत्री यांची देखील अवस्था बिकट झाली आहे. यांच्या विरोधात शिवसेनेचे गुलाबराव वाघ शिवसेना संपर्कप्रमुख यांना उद्धव ठाकरेंनी तयारी करण्याचे आदेश दिल्याचे समजते. त्यामुळे गुलाबराव पाटील यांनी गद्दारी केली असल्याने त्यांना ती भोवणार असं दिसत आहे. पुढचे मंत्री आहेत ते म्हणजे सध्या शिंदेगटात असलेले संजय राठोड यांना देखील उद्धव ठाकरे यांचा करेक्ट कार्यक्रम आणि कसे पडतील याची व्यूहरचना ठाकरेंनी आखली आहे. अशोक उईके यांना ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश देऊन त्यांच्या विरोधात उमेदवारी देण्याचं सध्या ठरलेलं आहे. त्यामुळे हे संजय राठोड हे देखील मोठ्या फरकाने पडणार हे आता निश्चित झालं आहे. म्हणजेच उद्धव ठाकरेंनी या पाच मंत्र्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलंय. शिवसैनिकांनो, आपणास काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी आखलेली व्यूहरचना आपल्याला पसंत आहे का? हे मंत्री पडतील का? नक्की आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे यामध्ये यशस्वी होतील का? अजून कोणते आहेत मंत्री?